धडक कामगार युनियनच्या आरे येथील कार्यालयात दिनांक 16 जुलै 2025 रोजी वास्ट मीडिया नेटवर्कचे सीईओ आणि दैनिक Mumbai Mitra व वृत्त मित्रचे समूह संपादक अभिजित अशोक राणे यांचे बंधू अमोल अशोक राणे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येऊन अमोल राणे यांना मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आशीर्वाद दिले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी राणे कुटुंबियांच्या समाजासाठी आणि कामगारांसाठी होत असलेल्या योगदानाचे कौतुक केले आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात सर्वांनी आनंद व्यक्त केला आणि एकत्रितपणे वाढदिवसाचा आनंद लुटला.